पिंपरी ते गांजे हद्दीत सुरू असलेल्या रस्ते कामामुळे शेतकऱ्यांच्या पाईपलाईनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रब्बी हंगामाची पेरणी सुरू असताना पाणीपुरवठा खंडित झाल्याने शेतकरी लक्ष्मण कोंडिबा चिकणे यांच्यासह परिसरातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. नुकसान झालेल्या पाईपलाईनच्या जागी तातडीने पर्यायी पाईपलाईन उपलब्ध करून द्यावी, अशी ठाम मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पर्यायी व्यवस्था न केल्यास रस्त्याचे काम सुरू ठेवू देणार नाही, असा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे. या प्रकरणाची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते संजय सकपाळ यांनी प्रशासनाकडे तक्रार केली असून योग्य निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान, सह्याद्री पर्वतरांगेच्या पूर्व व पश्चिम भागाला जोडणारा वेरळ खोपी फाटा ते कुळवंडी, खोपी, मेढा, पाचवड ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 दरम्यान सुमारे 131 किलोमीटर लांबीचा नवीन राज्यमार्ग तयार करण्यात येणार आहे. या नवीन राज्यमार्गामुळे पुणे, बंगळुरू आणि मुंबई, गोवा हे दोन राष्ट्रीय महामार्ग एकमेकांशी जोडले जाणार आहेत. रत्नागिरी जिल्हा थेट सातारा जिल्ह्यातील प्रमुख शहरांशी जोडला गेल्याने पर्यटन, व्यापार आणि उद्योगांना चालना मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. मात्र विकासकामांसोबतच शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होऊ नये, अशी ठाम भूमिका स्थानिक शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मांडली आहे. वेण्णामाई न्यूजसाठी संपादक श्री जितीन वेंदे, गांजे जावली.
3 दिवस 4 दिवसापूर्वी मी ही पाईपलाईन माझी जवळजवळ त्यांनी 12 ते 13 पाईपं फोडल्या, त्या मी स्वतः केल्या. त्याच्यानंतर आज परत माझी रात्री पाईप फोडले यांनी नीट करून देतो म्हणले, त्यांचा आज काल दुपारपासून आजपर्यंत पत्ता नाही. शेतकऱ्यांना करायचं तरी काय? जर असं जर घडणार असेल तर काय रस्ता चालू ठेवायचा का बंद ठेवायचा किंवा काय केलं पाहिजे? या भागातल्या लोकांना हे लई त्रासाचं काम आहे. तुम्ही शेतकरी ते रबीचा पेरा चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि जर पाणी बंद होत असेल असं घडोघडी तर तुम्हाला माहिती असून करता येईल जाणून बुजून.
नुकसान भरपाईबद्दल काय बोलाल?
त्यांनी आम्हाला हे सगळं रिपेअर करून दिलं पाहिजे ना,
भले नुकसान भरपाई नाही पण रिपेअर करून दिलंच पाहिजे, हा तुमच्या मुद्द्यावर तुम्ही ठाम आहे.
दिलंच पाहिजे ना, पण ते वेळेत दिलं पाहिजे ना. तुम्ही इथं काम बंद केलं आता आणि दुसरीकडे गेला, मग शेतकऱ्यांना काय करायचं?
बरोबर आहे.
तिथं झोपायचं का घरात?
ठीक आहे, ठीक आहे,
विषय असा आहे ना.
चालतं, ठीक आहे, ओके.
जे आता पाचवड रत्नागिरी रस्त्याचं काम चालू आहे, या रस्त्यावर मेढ्यापासून मोहाट पुलापासून पलीकडं पिंपरी हद्दीपासून गांजे हद्दीमध्ये जे काम चाललेलं आहे त्या कामामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा साईट सुपरवायझर आहेत त्यांनी शेतकऱ्यांची पहिल्यांदा पाईपलाईन कुठून आहे ती पाहणी करून ती शिफ्टिंग करून द्यावी आणि जे त्यांचं वेळोवेळी पाईपलाईन तोडून जे नुकसान केले जाते आणि समोरासमोर दिसत असताना जाणीवपूर्वक कॉन्ट्रॅक्टर साईट सुपरवायझर लक्ष देत नाहीत, काम रिपेअर करत नाहीत.
नाही, दाखवून सुद्धा.
पाण्याची लाईन पहिली शिफ्टिंग करून द्यावी, नंतर रस्त्याचं काम चालू करावं. अन्यथा जर शेतकऱ्यांना त्रास झाला तर हे काम थांबवायला प्रतिकार सर्व शेतकरी घेणार आहेत. आंदोलनाचा इशारा म्हणून सर्व कॉन्ट्रॅक्टदार सहकॉन्ट्रॅक्टदारांनी त्याची दखल घ्यावी.
आणि वस्तुती जे चाललेलं काम आहे ते पूर्ववत व्यवस्थित करावं ही त्यांना विनंती आहे. अन्यथा सर्व शेतकरी रस्त्यावर उतरेल व काम थांबवेल, ह्याची दक्षता शासनानं व कॉन्ट्रॅक्टदारानं घ्यावी.